शहरच्या मध्यवस्थेत असलेल्या अण्णाज नवतरंग शॉपीला गुरुवारी पहाटे साडेचारच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत मोठे नुकसान झाले इन्व्हर्टर शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी धावून आल्या सुमारे अर्ध्या ता तासाच्या शर्तीच्या चा प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यात यश आले घटनेदरम्यान आर के सर्व्हिसेसचे वॉचमन नजर हुसेन मुलानी यांनी सर्वप्रथम धूर ज्वाळा पाहून तात्काळ मालक रवींद्र केम्पवाडे यांना कळवले त्यांनी क्षणाचा विलंब न करता अग्निशमन दल प्रमुख सुनील माळी यांच्याशी संपर्क साधला माहिती मिळताच माळी यांनी त्वरित दोन गाड्या रवाना करून घटनास्थळी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे काम सुरू केले आगीत सर्वात गंभीर परिस्थिती निर्माण झाली ती पाचव्या मजल्यावरील लॉजमध्ये राहणारे आठ ते दहा नागरिक अडकल्याची माहिती मिळाल्यावर तात्काळ सुरू करण्यात आलेल्या बचाव कार्यात जवान आणि धुराच्या लोटांमध्ये ही धाडस दाखवत सर्व नागरिकांना जिनेच्या साहाय्याने सुखरूप खाली आणले वेळेवर केलेल्या व्यावसायिक बचाव कार्यातून मोठी जीवितहानी टळली या दुर्घटनेत दुकानातील साहित्याचे अंदाजे दहा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे अग्निशमन दलाच्या तत्पर आणि प्रभावी कार्यवाहीचे परिसरातील नागरिकांनी विशेष कौतुक केले बचाव कार्यामध्ये मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी फायरमन धीरज पावणे प्रसाद माने अण्णासाहेब देशमुख ओंकार ऐतवडे चालक उमेश सरवदे देवीदास मानकरी व विजय कांबळे यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली दुर्घटनास्थळी वॉचमन नजर हुसेन मुलानी यांचेही मुख्य अधिकाऱ्याने कौतुक केल्याने ते भाऊक झाले घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाल्याने सांगली शहर पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता सांगलीमध्ये अंदाज नवतरण शॉपी येते आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती अग्निशमन दलाच्या तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग आठवल्या लागलेली आहे सदर आग तेथील वॉचमॅनच्या दक्षतेमुळे अग्निशमन दलाला तात्काळ कळाली सदरचे आर के सर्विसेस या नावाने ओळखल्या जाणारे एजन्सीचे होते त्यांनी तात्काळ त्यांच्या मालकांना फोन केला आणि मालकांनी मुख्य अगदी अधिकारी यांना कळवल्या आणि तात्काळ दोन गाड्या घटनास्थळी पाठवून संपूर्ण आग भिजवण्यात आलेली आहे सदर इमारतीमध्ये पाचव्या मजल्यावर एक लॉज होता लॉजमधील नागरिकांना सतत संपूर्ण सुरक्षितरित्या बाहेर काढलेला आहे आणि या ठिकाणी कोणीही जखमी नाही धन्यवाद Valeu.